हा लोक येऊ ये बरं आले.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. इथं एक दोन तीनदा आलो मी साप पकडण्यासाठी आणि आता कॉल आलाय. तुम्ही बघितलाय साप?
होय, इकडं असं गेला इकडे.
कुणीकडे गेलाय? त्या साईडला गेलाय काय?
हा
ओ अप्पा, ह्यो साप पुन्हा तुम्हाला दुसऱ्यांदा दिसला होता का दोन दिवसामाग?
असा.
पुढे घे की ह्याच्यात ह्याच्यात घे की हे ह्याच्यात घे.
हा, इथे इथे गेलाय बघ, इथे गेला याच्यात.
मित्रांनो, हा नाग इथं आपण पकडलेला आहे आणि तो थोड्याच वेळात मी बाहेर काढतोय. जरा ठीक आहे, तो पहा कसा आहे.
चाललंय ते आत.
आत जात नाही तसं, नाही होत जात बाहेर नाग आत.
हं?
मला माहित आहे कसा काढायचा.
दाबून धरले त्याने.
हा वीक झालेला आहे.
होय.
शपा.
हा भारतीय नाग आहे मित्रांनो. त्याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा नावानं ओळखला जातोय. आणि याची जरी बाईट झाली तर सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि घराच्या सभोवताला जे असे खिळगे रचतात ते खिळगा दाखव. आणि प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे की घराच्या आसपास कोणताही खिळगा रचला नाही पाहिजे. आणि अशी ती लाकडं ठेवल्यात, तिकडे दाखव,
फुगतोय कसं ग, फुगतोय तो कसं.
वा.
लाकडं ठेवल्यात. आणि मित्रांनो, अशी जरी लाकडं ठेवली तर साप येतात. आणि सर्पमित्रापेक्षा प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे की घराच्या जवळ साप येऊ नये. प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपण इथं लाकडं किंवा केर कचरा अशा कोणत्याही गोष्टी ठेवल्या नाही पाहिजेत, स्वच्छता ठेवली पाहिजे.
स्वच्छ ठेवा.
आणि हे आहेत जवळचेच रावसाहेब पाटील यांच्या घरी हा साप निघलेला आहे. आणि बाळूभाऊ आहेत, कितीदा सांगून की त्यांनी इथं मी दोन तीन साप धरले. किती साप धरले?
तीन.
तीन साप इथं धरलेले आहेत. आणि इकडे साईडला शेती असल्यामुळं साप येतात, त्यामुळं सापांचं प्रमाण वाढलेलं आहे आज. आणि प्रत्येकाने घराच्या भोवतानी चांगली स्वच्छता ठेवली पाहिजे. आणि जरी अशी नाही मित्रांनो स्वच्छता ठेवली तर असे विषारी आणि बिनविषारी जातीचे साप घरापाशी येतात. प्रत्येकाला माझी नम्र विनंती आहे की कुणीही असा म्हणजे साप घरी यायचा नसेल तर प्रत्येकानं खबरदारी घेतली पाहिजे की घराच्या भोवतानी कचरा अजिबात ठेवला नाही पाहिजे. आणि याची जरी माणसाला काय बाईट झाली तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे आणि अशा रीतीने आपण याला थोड्याच वेळात भरणीत घालूया मित्रांनो. बळभाऊ भरणी द्या,
ते जात नसते का? आता किती सोडलेलं मग
त्याचा आकडा कुठे आहे रे? आकडा नाही,
उलटा करेल.
बिन आकड्याचा आहे.
आणि मित्रांनो, अशाच रीतीनं पर्यावरणात आज सापांची गरज आहे आणि असे साप जर पर्यावरणात असतील तरच पर्यावरण चांगलं राहील. आणि प्रत्येकानं घराच्या भोवतालचे दगड किंवा विटाचं खपचं अशा गोष्टी राखल्या नाही पाहिजे त्या. आणि जरी शेतकऱ्याने अशा जरी विटाच्या खपच्या फिपच्या राखल्या तरच त्यात साप येऊन बसतात.
धर, तू घे सापाला. घे सापाला.
वर तोंड आहे ते.
धर, धर, सापाला.
तोंड खाली आले.
धर.
बारकी पोर आहे, हे टोपात.
धर सापाला. धर की, तू धर, धर, धर. धर, धर, की, कसं करायचं नाही काय होत तुला.
कोल्हापूरला
तू घे आता बरणी घे.
आणि अशा रीतीनं मित्रांनो, बाळूभाऊंचं अभिनंदन आहे आणि प्रत्येकाने पर्यावरणात आज सापाची गरज आहे आणि अशा रीतीनं साप वाचले पाहिजेत.
कशाला घ्या
आणि घराच्या आसपास असा कुणीही खिळगा रचून ठेवू नका. आज जे बाईट होण्याचं सापाचं प्रमाण आहे ते या कारणामुळंच. किती आप्पा तुमच्या घरात साप काढलाय?
होय,
कितीदा येऊन काढल्यात? किती साप काढल्यात?
दोन तीन दोन तीन काढले.
मित्रांनो, तीन साप काढलेले आहेत त्यांच्यात. आणि अशी कडेला शेती असली की साप येतात आणि तिची खबरदारी म्हणून हा खिळगा काढला पाहिजे. आणि त्या मित्रांनो अनेक दिवशी पाणी भरपूर सोडलं होतं त्याच्यात.
होय,
किती तास पाणी सोडलं तर अंदाज काय आहे की साप काय येतात?
<laughs> गेलं बघ.
या दगडामुळेच.
दगडाचा खिळगा नसता तर साप आला असतं.
मग कशाला बसतोय, मग कशाला बसतोय?
हा,
हे दगड आहेत
इकडे दाखव.
मग दगडाचं खिळगं प्रत्येकाने काढलं पाहिजे का
म्हणताना
इकडे दाखव रे.
नाही सांगा?
का हो, काढलं पाहिजे.
पहिला आलेला कुठनं घुसला?
सेकंद जागा आणि तिथून घुसला, त्यातनं निघाला पुन्हा इकडं
हा हा
हे हे वाघ ह्या वाघाचा पण घे जरा.
असा आत गेला.
हो, घे घे.
इथं कुठं इथनं मग पुन्हा कुणीकडे गेला काय माहीत नाही.
ह्या स्वरूपाने तुम्हाला किती वेळा तरी दिसला ह्या आठवड्यात?
त्या या आठवड्यात दोनदा दिसला मग ते.
दोनदा दिसला.
हम्म.
मग आता कधी काढणार आहे खिळगा?
ते आता घर उलगडाय टायमाला काढायचा, तोपर्यंत काय निघत नाही.
किती वर्ष झाले हे खिळगा रचून?
याला लई वर्ष झाली.
भाऊ टोपात काढा की खेळते ती.
तरी किती वर्ष झाले?
मी पेन्शनवर आलो तेव्हाच
घे घे, तुझ्या हातात घे. कर.
म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष होऊन गेली.
चला टोपात निघलं.
खड्डीत सोडू का?
तुम्हाला मनाला वाटतंय का आप्पा असं खिळगं रचल्यावर घराभोवतानी साप येतोय?
खड्डीत सोडू का छापा?
होय होय, बरोबर बरोबर आहे,
तुमचं काय स्वरूप तिकडे व्हिडिओ? हा,
हा
बरोबर.
तुमचा अंदाज काय आहे की खिळगं असलं की
टोपण काढा भाऊ, भाऊ काढा.
त्यात जागा मिळते ना बसायला.
साप येणार?
बसू बसता बस.
चला.
तिकडनं आले की सरळ त्या खिड्यात जाऊन बसतो. त्याला जागा झाली ना.
चला,
हा.
आपला छोटा सर्प मित्र आपल्या बरोबर साप पर्यावरणात सोडण्यासाठी येत आहे. आणि चला
चला.
चला, ती छापा घ्या, छापा घ्या.
चला, सापा धरतोय, चला चला.
द्या द्या द्या. चला या, सोडूया तिकडं.
साप आहे.